ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
मराठा समाजाच्या आरक्षणाबद्दल देवेंद्र फडणवीस यांचे मोठे वक्तव्य. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी सरसकट मराठा समाजाला कुणबी नोंदीच्या आधारे ओबीसीतून आरक्षण द्यावे व सगळे सोयरी कायद्याची अंमलबजावणी करावी यासाठी आक्रमक पवित्रा घेतला असतानाच भाजप नेते व महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मराठा आरक्षणाबद्दल मोठे वक्तव्य केलेले आहे. देवेंद्र फडणवीस म्हणाले की मराठा समाजाला कोणत्याही परिस्थितीत आरक्षण मिळाले पाहिजे ही शासनाची भूमिका आहे. आरक्षण आणि विकासाच्या सर्व प्रश्नांबाबत चर्चेतून मार्ग काढण्यात येत आहेत. काही झाले तरी मराठा समाजाला कायद्याच्या चौकटीत टिकणाऱ्या आरक्षणाबाबत निर्णय घेणार असल्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेले आहे. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळा आणि सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक यांच्या संयुक्त विद्यमाने सातारा येथे मेळावा झाला. या कार्यक्रमात देवेंद्र फडणवीस यांनी मराठा आरक्षणासंदर्भात आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. मनोज जरांगे पाटील एकीकडे मराठा आरक्षणासंदर्भात आक्रमक भूमिका घेत असतानाच राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मराठा आरक्षणाबद्दल आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.